हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. कारल्या अशी चिरून घेतल्या आहेत. कढईत तेल, थोडंसं तेल घातले. तेल गरम झाल्यावर जिरे, मोहरी, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आलं सगळं तीळ त्याचा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. अजिबात कारलं कडू होत नाही, करून बघा एकदा असं. मी काय उकडून वगैरे घेतलं नाही. हळद घातली थोडीशी. मसाला छान भाजून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. थोडीशी चटणी घालायची, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही चटणी घालू शकता. मसाला फक्त छानच भाजून घ्यायचा. कारली धुवून स्वच्छ धुवून चिरून घेतलेत, फक्त उकडली नाही काय नाही. तसाही कडूपणा आपल्या शरीरात थोडाफार जायलाच हवा. उकडून पण करते मी मसाल्याचे, उकडून मोठे मोठे हे करून. अशी पण भाजी खूपच छान लागते, एकदा करून बघा. भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. तुम्ही कशी करता ते मला नक्की सांगा. थोडंसं आमसूल थोडा वेळ भिजवून घेऊन घातलं तर खूपच छान चव येते. मी तसं केलं नाही. गूळ, चिंचही घालू शकता तुम्ही. एकच नंबर भाजी होती, करून बघा एकदा, मला सांगा. आणि गरम पाणी घातले, गार घालायचं नाही. गार घातलं की भाज्यांची चव लागत नाहीत, भाज्या चव. थोडंसं मीठ घातले. जे कारलं ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील. एकदा करूनच बघा. कडू नाहीच, कारलंच कडू होत नाही. माझं होतच नाही, एकेकांचं कडू कडू होते. हे बघा आपलं कारलं थोडं थोडं एक 10 मिनिटांनी उघडून बघायचं. कच्चं आहे अजून, थोडंसं कच्चं आहे. थोडं झाकून ठेवायचं.
हे बघा, आपलं कारलं आता शिजलंय. त्याला कसं लाल कट आलंय बघा, गुळाने आणि आमसुलाने कट येतोय. आपलं कारलं तयार आहे शिजून. आपलं कारलं तयार आहे. लाल लाल छान झालं आपलं कारलं, खूपच छान लागतं. एकदा करून बघा. व्हिडिओ आवडत असल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. भाकरीसोबत इकडं चपाती तयार आहेत. तर चला या सर्वांना, बाय बाय.